देवाच्या दारामध्ये सुद्धा किती खोटेपणा करावा याला काहीतरी मर्यादा असतात. ज्यावेळी रश्मी वहिनी देवीच्या तिथे गेल्या त्यावेळी तिथे कूलर बंद केले, फॅन बंद केले, साऊंड सिस्टीम बंद केली. तुम्ही कितीही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केलात तरी आमचा आवाज दाबला जाणार नाही. खोटेपणाने तुम्ही वागा, देव बघतोय आणि देव याची प्रचिती त्यांना काय द्यायची ती देईलच. निकाल आमच्याच बाजूनी लागणार आहे. फक्त आता या सरकारचं जे नाकर्तेपणा आहे किंवा नालायकपणा आहे, त्या नालायकपणामुळे जे पुढे पुढे तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालली आहे, पण शेवटी निकाल हा सत्याचाच होणार.
काय नवस केलाय?
आज दिघे साहेबांची ही देवी, टेंभी नाक्याची देवी ही दिघे साहेबांची देवी म्हणून प्रसिद्ध आहे आणि आज जवळजवळ सत्तेचाळीस वर्ष या ठिकाणी अंबामातेचा जागर होतो. आणि अंबामातेचा जागर होत असताना बाळासाहेब असो, मासाहेब असो, उद्धव साहेब असो, रश्मी वहिनी असो, सगळं ठाकरे कुटुंब हे पहिल्यापासून टेंभी नाक्याला दर्शनासाठी येतं आणि त्याप्रमाणे दरवर्षी येतात. तशाच रश्मी वहिनी याही वर्षी आल्या होत्या, गेल्याही वर्षी आलेल्या होत्या.
अ, मॅडम, जर आपण बघ बघ
काय काय एकंदरीत आरतीच्या वेळेस काय त्रुटी आढळल्या त्या ठिकाणच्या, असं बघायला गेलं बोललं जातं की कुठंतरी साऊंड आहे या फॅन आहे या ए सी आहे.
अरे देवाच्या दारामध्ये सुद्धा किती खोटेपणा करावा याला काहीतरी मर्यादा असतात. ज्यावेळी रश्मी वहिनी देवीच्या तिथे गेल्या त्यावेळी तिथे कूलर बंद केले, फॅन बंद केले, साऊंड सिस्टीम बंद केली. तुम्ही कितीही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केलात तरी आमचा आवाज दाबला जाणार नाही. खोटेपणाने तुम्ही वागा, देव बघतोय आणि देव याची प्रचिती त्यांना काय द्यायची ती देईलच.
काय नक्की एकंदरीत अशा प्रकारच्या करण्याने कुठेतरी अ, अ, त्रास.
त्यांना कदाचित त्याचं सुख मिळालं असेल, पण त्यांची लहान मनाची वृत्ती जी कोती वृत्ती आहे ही आज सगळ्या जगाच्या समोर त्यांनी दाखवली त्यांच्या वागण्यातून.
अ, मॅडम, आपण जर बघितलं, संजय तारे यांच्या घरी देवीचं दर्शन करताना रश्मीताई यांनी एक नवस केला की जर निकाल आमच्या बाजूने जर लागला तर आम्ही पुन्हा या देवीचं दर्शन घेण्यासाठी येणार आहे.
कोणी?
रश्मी वहिनींनी
हो, बरोबर आहे.
काय नवस काय?
निकाल निकाल आमच्याच बाजूनी लागणार आहे. फक्त आता या सरकारचं जे नाकर्तेपणा आहे किंवा नालायकपणा आहे, त्या नालायकपणामुळे जे पुढे पुढे तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालली आहे, पण शेवटी निकाल हा सत्याचाच होणार. सत्याचा विजय उशिरा होतो पण तो लागतोच.
मीनाक्षी कांबळे यांनी प्रवेश केला शिंदे गटात, कसं बघतात याकडे? सर्वच जण आता त्या शिंदे गटात प्रवेश करतात, आजचा दिवस बघता.
याबाबत मी तरी काही बोलणार नाही. आता मी तुम्हाला याबाबत काही उत्तर देऊ शकत नाही.
मीनाक्षी शिंदेचं म्हणणं आहे की या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं, ही देवीची आरतीची वेळ नाही, सकाळ संध्याकाळी असते, मात्र खरं बघायला गेलं तर या ठिकाणी आरती करण्यात आलेली आहे. कसं बघतोय याकडे?
नियम त्यांच्याप्रमाणे बदलत नसतात, ते घालतील ते नियम दरवेळी असतात, असं काही नसतं. देवाच्या दारात कधी आरती होऊ शकते, देवाची आरती कधी करायला कोणाला बंधन नसतं.
बऱ्याच गाड्या ज्या आहेत ते बाहेरून आल्या होत्या, पब्लिक मुंबईवरून देखील आल्या होत्या, कुठे शक्ती प्रदर्शन दाखवण्यात आलं होतं.
<laughs> आम्हाला बाहेरून गाड्या आणायची गरज पडत नाही हो.
त्या
आमची माणसं एवढी आहेत ना इथे ठाण्यामध्ये की आम्हाला दुसरे भाड्यानी माणसं, गाड्या देऊन भाड्यानी माणसं आणायची गरज पडत नाही. हे आमच्याच सगळे शिवसैनिक होते. फक्त मानपाड्यापासून वगैरे एवढ्या दुपारच्या रिक्षा मिळत नाही, दुपारचं यायचं होतं म्हणून त्यांना गाड्या पाठवलेल्या होत्या आणि गाड्यांनी आमचे शिवसैनिक सगळे तिकडून आलेले होते. भाड्यानी माणसं आणणारी आम्ही नाही आहोत.
दसरा मेळाव्यासाठी कशी तयारी असणार आहे ठाण्यातून?
दसरा मेळाव्यासाठी जय्यत तयारी आहे, कारण शेवटी एकच मैदान, एकच पक्ष, एकच मैदान, एवढ्या वर्ष एकाच नेत्याचं या शिवतीर्थावर आवाज घुमतोय आणि तो तसाच घुमणार आहे आणि त्याची जय्यत तयारी आमची सगळ्या शिवसैनिकांची चालू आहे.
खऱ्या अर्थाने दुर्गा जे त्यांना पावले असं मीनाक्षी शिंदे म्हणतात, का तर मीनाक्षी कांबळी यांनी प्रवेश केल्यामुळे.
<laughs> कोणी प्रवेश केला म्हणजे दुर्गा पावली असं होतंय का? थोड्याच दिवसात कळेल ना दुर्गा पावली का दुर्गा कोपली ते.
Okay, thank you.